दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी ती म्हणजे दहावी बारावी परीक्षेचा निकाल मे महिन्यात लागणार आहे. राज्य शिक्षण मंडळानं ही माहिती दिली आहे. दहावी बारावी परीक्षेचा निकाल मे महिन्यात जाहीर होणार आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात आलेला दहावी बारावीच्या 21 लाख विद्यार्थ्यांचा निकाल मे महिन्यात जाहीर होणार असल्याची माहिती मिळते आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत. चेतन, दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी, त्यांचा निकाल, त्यांच्या परीक्षेचा निकाल मे महिन्यात लागण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे, तशी माहिती मिळते. या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, दहावी बारावीच्या परीक्षेचा निकाल हा मे महिन्यात जाहीर होणार असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे देण्यात आलेली आहे. खरं तर महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात आलेल्या दहावी बारावीच्या 21 लाख विद्यार्थ्यांचा निकाल जो आहे तो मे महिन्यामध्ये जाहीर होणार आहे आणि मे महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात बारावीचा तर दुसऱ्या आठवड्यात दहावीचा निकाल जाहीर करण्यात येणार आहे. याबाबत लवकरच तारीख जाहीर केल्या जातील असेही बोर्डाकडून सांगण्यात आलेले आहे.
जी जी धन्यवाद चेतन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.